ओम बजरंग बहुउद्देशीय सेवा मंडळ, त्रिमूर्ती चौक, नाशिकतर्फे पोळ्यानिमित्त तपोवनातील कृषी गौसेवा ट्रस्ट येथील गोशाळेत जनावरांची सेवा करण्यात आली. गोशाळेतील परिसर व मंदिराची प्रथम साफसफाई करण्यात आली व त्यानंतर सर्व जनावरांची स्वच्छता व त्याची सजावट करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. या सेवाभावी दरम्यान ओम बजरंग बहुउद्देशीय मंडळातील सर्व सदस्यांमध्ये प्रचंड उत्साह बघायला मिळाला व हा उपक्रम ओम बजरंग बहुउद्देशीय सेवा मंडळ गेल्या 12 वर्षापासून राबवत आहे. खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीतील जनावरांवरील प्रेम व्यक्त करण्याचा हा विशेष उत्सव या मंडळातर्फे आनंदात साजरा करण्यात आला. या स्तुत्य उपक्रमासाठी या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब मथुरे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. सुभाष पाटील यांचे कृषी गौसेवा ट्रस्ट या गोशाळेत सातत्यानं मोलाचं सहकार्य लाभत असतं. या सेवाभाव उपक्रमादरम्यान ट्रस्टच्या रुपाली जोशी यांनी देखील उपस्थित होत्या. कर्डिले काका, सुभाष अमृतकर, दिलीप पाटील, ऋषिकेश पाटील, आरव महाजन, सर्जेराव गोरे व भास्कर भाऊ या सर्वांनी या सेवाभावात सक्रिय सहभाग घेतला व पोळ्याचा उत्सव थाटामाटात साजरा करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.